आपल्या सर्वांना माहिती आहे की आज सोमवती अमावस्या आहे आणि उद्या गुढीपाडवा, म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस. आजच्या सोमवती अमावस्येला खूप खूप असा मोठा अर्थ दिलेला आहे, कारण ह्या दिवशी ज्या काही गोष्टी आपण करतो त्या मनापासून इच्छा त्याच्या पूर्ण होतात आणि त्याचबरोबर तुम्हाला वर्षभर खूप सुंदर जातं, तुमच्या इच्छा पूर्ण होतात. आता ज्यांच्या कोणाच्या लग्नामध्ये विघ्न येत असतील, सौभाग्य अखंड रा राहाव्या राहण्यासाठी तुम्हाला काही व्रत करायचं असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल आर्थिक प्रगती व्हावी, धनलाभ व्हावा किंवा चांगल्या गोष्टी किंवा चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज माझ्याकडे याव्या, त्यासाठी सोमवती अमावस्या जर का आली तर त्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला पूजा करायची आहे. तिथे भगवान शंकराची पूजा करायची आहे. तिथे बसून शिवस्तुती किंवा शिवमहिमा स्तोत्र वाचायचं आहे. त्याचबरोबर पिंपळास एकशे आठ प्रदक्षिणा तुम्हाला सोमवती अमावस्येला दिवसा घालायची आहे, संध्याकाळी नाही, दिवसा घालायची आहे. एकशे आठ नाही झालं, अकरा प्रदक्षिणा घातल्या तरीही चालेल. तर तुम्हाला सुचिरभूत व्हायचं आहे, व्यवस्थित आंघोळ वगैरे करून संध्याकाळच्या आत, म्हणजे अगदी चार ते पाचच्या आत ही गोष्ट तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे एक दिवासुद्धा लावायचा आहे. त्यानंतर शिवमहिमा स्तोत्र, शिवस्तुती आणि व्यंकटेश स्तोत्र किंवा तुम्ही असं म्हणू शकता की विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली या गोष्टींचं पठण तुम्हाला या दिवशी करता येईल. ज्या दिवशी सोमवती अमावस्या असते त्या दिवशी विष्णूंची आणि भगवान शंकरांची आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची सेवा एकत्र केल्याने तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना या पूर्ण होतात. करून बघा, नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती होईल. श्री स्वामी समर्थ.